नळगीर येथे म्हैस व वासरू चोरीला गेल्याची घटना घडली होती. याप्रकरणी वाढवणा पोलीस स्टेशन येथे म्हैस व वासरू चोरीचा गुन्हा ऑक्टोबर चौदा रोजी दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा पोलीस तपास करीत असताना पोलिसांना तपासामध्ये गोपनीय माहिती मिळाली. गोपनीय माहितीच्या आधारे सपोनी एसपी गायकवाड, पोपनी हालसे, नळगीर बीटचे पोलीस हवालदार एकराम उजेडे, पोलीस अंमलदार बळदे, बोईनवाड यांनी गुन्ह्यातील आरोपीचा शोध लावून नळगीर येथील मुराद मोलासाब खादुभाई यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. गुन्हा कबूल केल्यानंतर सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे. अटक केल्यानंतर सदर आरोपीने गुन्ह्यातील एक म्हैस व वासरू कंधार येथे दिल्याचे सांगितले. पोलिसांनी कंधार येथून एक म्हैस व एक वासरू हस्तगत केलाय. आरोपीने गुन्ह्यात वापरलेले वाहन बोलेरो पिकअप एम एच शून्य पाच बी एच एकोणीसशे एकवीस, ज्याची किंमत तीन लाख रुपये, चोरी केलेली म्हैस साठ हजार रुपये व वासरू पाच हजार रुपये असा एकूण तीन लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.